21 जानेवारीपासून या तीन राशीचा होईल भाग्योदय. तर 3 नंबरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचं प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 2025 वैदिक पंचांगानुसार मकर संक्रांतीनुसार म्हणजेच 21 जानेवारी 2025 रोजी मंगळ मिथुन राशीत प्रतिगामी हालचालीसह प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रात मंगळ हा ऊर्जा आणि उत्साहाचा ग्रह मानला जातो. हा प्रतिगामी ग्रह खूप प्रभावशाली मानला जातो. अनेक वेळा ग्रह आणि क्रिया यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, परंतु ग्रहाच्या स्थितीनुसार ते सकारात्मक आणि परिणाम दिसून येऊ शकतात. मंगळ वक्री होणे काही राशीच्या लोकांसाठी शुभ दर्शवू शकतो. या राशीच्या लोकांचा त्यांच्या करिअरमध्ये, नातेसंबंधात आणि त्यांच्या जीवनात अनेक लोकांसंबंधी सकारात्मक बदल दिसतील. चला तर मग जाणून घेऊया मिथुन राशीतील मंगळाचे गोचर काही लोकांसाठी खूपच भाग्यशाली आहे. नंबर 1ला रास आहे मेष. मंगळ तुमच्या तिसऱ्या घरात प्रवेश करेल. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना या काळात मोठा फायदा होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमचे काम पूर्ण ऊर्जेने आणि उत्साहाने कराल. हॉटेल, वाहने, संरक्षण किंवा खेळांशी संबंधित लोकांना या काळात विशेषतः लाभ मिळतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल. या मार्गाने तुम्हाला पद आणि प्रतिष्ठान दोन्ही मिळू शकतात. इत्यादीमधून अचानक आर्थिक लाभ होईल. सामाजिक सन्मान व प्रतिष्ठान वाढेल. जर मित्रांनो तुमची रास मेष असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी मंगळ नवव्या भावात प्रवेश करेल. अशा स्थितीत मंगळाचे संक्रमण तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. नोकरी व्यवसायात प्रगतीबरोबर तुमच्या कामात यश मिळेल. या काळात कामाशी संबंधित प्रवासही घडू शकतो, जो तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. हे गोचर तुमच्या करिअरच्या दृष्टीने यशस्वी ठरणार आहे. जर मित्रांनो तुमची रास तूळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3 रास आहे कुंभ. मंगळ तुमच्या पाचव्या घरात प्रवेश करेल. अशा स्थितीत हा काळ कुंभ राशीसाठी लव्ह लाईफ आणि अभ्यासाच्या दृष्टीने उत्तम राहील. तुमचे संबंध सुधारतील. ज्यांना आपल्या प्रेमसंबंधाचे लग्नात रूपांतर करायचे असेल त्यासाठी ही योग्य वेळ आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास चांगले परिणाम मिळतील. नोकरदारांसह त्यांच्या कामात यश मिळेल. तुम्हाला चांगली बढती मिळण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, तुमची रास जर कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.